कॉईन्स होडकर बनवायचे ना, त्या समोरच्या विटांच्या रूममध्ये पूर्वी बनवलं जायचं बघा.
पायी तो तान्हा मुलगा, कुटुंब होते छोटेसे, सोबत होत्या हिरा होत्या, सोडपदार गडवारी.
थोडक्यात आपल्या राजांची रिझर्व्ह बँक पूर्वीची ती त्या ठिकाणी असायची.
सात सकाळी हिरा येत असे, दूध घेऊन गडावरी.
समोरच्या दादा आपल्या राजांच्या पालकांच्या शेजारी समोर आयदकुरची रूम आहे.
हिराबाई आले म्हणी,
या रूमला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना बोलतात, सिक्रेट ऑफ चेंबर डिस्कशन, म्हणजे गुप्त ठिकाणी करण्याची बातमी.
श्रीदेव मावळील झाले, बंद गडाचे दरवाजे. म्हणाली मनात ख्याली, घरी तहाने बाळ माझे.
जे आपले राजांचे शिपाई असायचे बहिर्जी नाईक, बहिर्जी नाईकांना स्वराज्याच्या तिसऱ्या डोळे मानलं जायचं.
गडकऱ्यांना करी विनवणी, गडकरी म्हणती जाऊ द्या मला, गडकरी म्हणती नाही अदन्या शिवरायांची आम्हाला.
बहिर्जी नाईकांना अठरा भाषेचं ज्ञान असायचं.
बाळाची आठवण येता माय माऊली झाली वेडीपिशी.
बसलं की ते सात ते आठ रूपातलं बदलायचे.
गडा उतरुणी धावत जाऊनी बाळाला ती घेई.
गावातून गड किल्ल्यातून जी गुप्त चर्चा असायची या रूमच्या आतमध्ये राजांसोबत गुप्त चर्चा केली जायची बघा.
आतुनी हे धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरास साडी चोळी देऊनी प्रेमे सन्मानित केले.
म्हणून या रूमला इतिहासामध्ये गुप्त खलबतखाना बोलतात.
कड्यावरच्या बुरुज बांधिला, साक्षी आईच्या प्रेमाची कथा ही ऐकू येते.
बघा दादा, रायगड किल्ल्याच्या समोरच्या दोन साईडला बघा, इथे समोरचे भव्य दोन स्तंभ आहे.
येथील हिरकणी बुरुजाची. रायगड आपल्या बाळासाठी पडाव या साईडला.
हे समोरचे दोन्ही पण स्तंभ हे पूर्वी एका एक वर्ष पूर्वी सात मजली स्तंभ असायचे. तुम्ही कल्पना करा, हे दोन्ही पण स्तंभ पूर्वी सात मजली असताना हे पूर्वी किती सुंदर दिसत असतील. ह्याच्यातमध्ये मखमली पडदे, गोंड्याचे फुलाने हे पूर्णपणे पूर्वी स्तंभ सजवले जाय- जायचे बघा. समोरचा इकडचा हा एक स्तंभ स्तंभ हा विजय स्तंभ, विजयचा ध्वजा फडकवण्यासाठी. जर आपले राजा आपल्या कोणत्या किल्ल्यावर आपले राजे जिथून आले तर राजाच्या सातव्या मजल्यावरती राजा आपल्या मोठ्या भगवा झेंडा फडकवायचे. गावात लोकांना, किल्ल्यात लोकांना कळायचं राजा आपल्या आनंदात कोण नवीन किल्ला जिथून घेऊन आले, तर त्यासाठी विजय स्तंभ असायचे. आणि समोरचा दोन म्हणजे सप्त मनुरे, म्हणजे पूर्वी राण्यांची पालखणी, पूर्वी तो दोन नंबर स्तंभ असायचा बघा. आता जय शुभक्त या हे बघा, हे पूर्वी असे सात सात मध्ये स्तंभ असायचे. जय शुभक्त दादा, दादा रायगड किल्ला दादा रोपणीवरती येतात ना, तो हिरकणीचा कडा, तोच हिरकणीचा कडा, पण कड्याचा शेवट टोक राहिलं पश्चिमे साईडला हिरकणीचा बुरुज राहिला. पूर्वी काय गडावरती निम असायचे. साडेपाच वाजले नगरखान्यावरती नगारे तुतारे सनी चोगडे वाजले का खाली किल्ल्याचा मुख्य महादरवाजा पुढे गेटा बंद व्हायचा. हा किल्ल्याचा मेन गेट नाही, हा बाल्य किल्ल्याचा मेन गेट आहे. दरबारातला प्रवेशद्वार त्यासाठी हा किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा खाली राहिला. जो एकदा महादरवाजा बंद झाला तर गडावर कोणी येऊ शकत नव्हतं आणि गडाच्या खाली कोण जाऊ शकत नव्हतं. पण एके दिवशी रात्री साडेबारा वाजता एक स्त्री आपल्या तीन महिन्याच्या बाळासाठी तो पश्चिमेच्या हिरकणी कडा खाली उतरून गेली होती बघा. एक छोटी हिरकणी कविता आहे, ती कविता अशी होती: रायगडावर रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका अजूनी येथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तलासी, वसले होते गाव तलासी मालुसरे या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब एका गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा, आई बायको ताना मुलगा, कुटुंब होते छोटेसे. हिरेगुंदूत गडावरती सांज सकाळी टलकीच्या धंद्यावरती माय विडी पिसी आणि कडा उतर धावत जाऊनी ती बालाला ती घे कुशी. आतो धाडस पाहुणी, आतो धाडस पाहुणी महाराज संमतीत झाले आणि हिरा साली चोळी देऊनी प्रेमाने सन्मानित केले. कड्यावरती त्या बुरुजबंदीला, कड्यावरती त्या बुरुजबंदीला साक्षाईच्या प्रेमाचा आणि कथा सांगतो ऐका अजुनी येथील हिरकणी बुरुजाची, कथा सांगतो ऐका अजुनी येथील हिरकणी बुरुजाची.
सर, आपल्या वाड्याच्या दोन्ही साईड आपल्याला आता छोटे मोठे आपल्याला खिडक्या पाहायला भेटतील. या खिडक्यांना इतिहासामध्ये टेहळणी बुरुज बोलतात, म्हणजे थोडक्यात पहारेकरांचं ठिकाण बोलतो बघा सर. दादा दादा खाली खिडक्यांच्या खाली तलाव आहे, गंगासागर तलाव आहे. बत्तीस फूट तलाव खाली खोल आहे. वर्षाच्या बारा महिने या तलावामध्ये पाणी असतं. गंगासागर तलावाचं नाव का पडलं? काशीला गागाभट्टांनी आपल्या राजांच्या राज्याभिषेकासाठी जे सात नद्यांचं सात समुद्राचे पाणी आणलं होतं, ते उरले पाणी होतं, पण या तलावामध्ये अर्पण केलं होतं. म्हणून या तलावाला इतिहासामध्ये तीर्थ गंगासागर तलाव बोलतात. हे गंगासागर तलाव या खिडक्यातून पाहून घ्या. नंतर पुढे आपण राजांचा राज दरबार पाहिला, जिथं राजांचा तीनशे पन्नास वर्षापूर्वी एक आनंदाचा सोहळा पार पडला. तुम्हाला राजांचा राज्याभिषेकाचं ठिकाण पाहिलं. आपण सर्वजण पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की या पाहून घ्या.
जय.